प्रयत्न केलेला, म्हणून आज पोलीस पाटलांच्या भल्यासाठी आपण एकत्र आलो आणि हे एकत्र येणं आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे. सर्वांनी हात वर करा, सर्वांनी हात वर करा.
ते हे द्या बरं.
या ठिकाणी एक चांगला फोटो आणि मीडियामध्ये चांगला आवाज जाऊ द्या आमचा.
तर आपल्या या आंदोलनाला आमदार विठ्ठलराव लंघे साहेब नेवासा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी व्हिजिट केलेली आहे. नंतर अमोलजी खताळ साहेब संगमनेर मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी भेट दिली.
जरा कॅमेरा पण फिरवा साहेब, फोटो घ्या.
नंतर नारायणजी पाटील साहेब करमाळा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी देखील भेट दिलेली आहे. अभिजित पाटील माढा मतदारसंघाचे आमदार आहेत, भास्कररावजी जाधव चिपळूण, नंतर शशिकांतजी शिंदे साहेब, शंकरभाऊ मांडेकर साहेब भोर राजगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार, डॉक्टर बाबासाहेब देशमुख सांगोला, बालाजी काळे खेड, रत्नाकर गुट्टे गंगाखेड, राजेशदादा विटेकर पाथरे परभणी मतदारसंघाचे आमदार इत्यादी आमदारांनी या आपल्या आंदोलनाला भेट दिलेली आहे.
पोलीस पाटील एकजुटीचा. धन्यवाद. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून आलेले चालू, शांत बसा, शांत बसा. या ठिकाणी पोलीस पाटील संघाचा, पोलीस पाटील एकजुटीचा. धन्यवाद. या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्र राज्यातून आलेले पोलीस पाटील बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज आपण संयुक्तरित्या 4-5 संघटना एकत्र मिळून आपण ज्या या मोर्चासाठी आयोजन केलेलं आहे त्या अगोदर सर्व सन्माननीय अध्यक्ष साहेबांना मी सगळ्या पोलीस पाटीलच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचं आपण अभिनंदन करूया. कारण या ठिकाणी आपण पोलीस पाटील म्हणून काम करत असताना बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे, कृपया बोलू नका, तुमच्यासाठी मी बोलतोय, मला बोलायची गरज नाही. बऱ्याच लोकांना असं झालंय की पोलीस पाटलाला काही विशेष काम नसतं, पण आम्ही आमच्या अमळनेर तालुक्याच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छितो, जळगाव जिल्हा, मी स्वतः डॉक्टर दत्ता ठाकरे, मुंबईचे भाषण तुम्ही ऐकले असेल, मागे 15,000 पगार झाला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने. तर तुम्हाला सांगतो की आता आपल्या पोलीस पाटील उच्च शिक्षित आहेत, सगळे पोलीस पाटील 12च्या भरतीनंतरचे सगळे पोलीस पाटील उच्च शिक्षित आहेत आणि आपल्या पोलीस पाटलांना रेती साठवण्याचं काम, नदीवरचं रेती साठवण्याचं काम पोलीस पाटील, डीएमओचं काम पोलीस पाटील, डीएमओचं काम असेल पोलीस पाटील, मागे SC BST म्हणजे कुणबी पाटील सर्वेक्षणचं काम असेल पोलीस पाटील, गुरं पकडायचं काम पोलीस पाटील, चोराचे माल पकडायचं काम पोलीस पाटील, हे सगळं पोलीस पाटील काम करतो. पगार आपल्यापेक्षा इतर डिपार्टमेंटला किंवा इतर यांना जास्त दिला जातो, पण आपल्या या ठिकाणी आपल्या कामाच्या निमित्ताने किंवा गावाचा जो मोबदला आहे तो आपल्याला पूर्णपणे दिला जात नाही आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी पुनश्च एकदा 3 वर्षानंतर या ठिकाणी नागपूरच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये मोर्चा घेऊन आलो आणि या मोर्चाचं फलित हे 65 वर्ष होणारच आहे, यात तीळ मात्र शंका नाही. कारण या ठिकाणी आपण जे बघतो की जे बाळासाहेबांसारखे असतील, पालीवाल दादांसारखे असतील, दिवसे साहेबांसारखे असतील, जे या ठिकाणी बुजुर्ग मंडळी आहे, जुने जाणते मंडळी आहे की त्यांचे आता कोणाचे 1 वर्ष राहिलं, कोणाचं 2 वर्ष राहिलं आणि त्यांनी जर आपल्यासाठी काम केलं आणि त्यांना जर पुढची संधी या ठिकाणी मिळत नसेल, हे तुमचं आमचं सगळ्यांचं दुर्दैव आहे.
नागपूर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी भरपूर सारे आंदोलन या राज्याच्या उपराजधानी असलेल्या नागपूर संत्रा शहरीमध्ये निघालेले आहेत. सोबतच पोलीस पाटील आंदोलन करत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महिला ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचं देखील आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
आणि त्या आपल्या ज्येष्ठ मंडळींबरोबर तुमच्या आमच्या पोलीस पाटलांचं सुद्धा या ठिकाणी 65 वर्षाची मागणी पुरी होणार आहे.
दिव्यांगाचं आंदोलन असेल, नंतर शिक्षक लोकांचं आंदोलन आहे. सर्व आंदोलन या ठिकाणी या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पार पडत आहे.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला वाटतं की 25 ते 40 हजारापर्यंतची मागणी सुद्धा आपली पूर्ण होणार आहे.
सरकारकडे सर्वांची आशा आहे की निश्चितच सरकार आमची मागणी जी आहे ते मान्य करतील.
आणि माझी एक आवर्जून विनंती आहे सगळ्या सन्मान्य लोकांना, सगळ्या सन्माननीय लोकांना माझी एक विनंती आहे की कृपया करून आमच्या अमळनेर तालुक्यामध्ये जे जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या पोलीस पाटील लोकांना आता माझं गाव पांझराच्या काठावर आणि मला ड्युटी तापीच्या काठावर 45 किलोमीटर मला रात्री जावं लागतो.
या भावनेपोटी, या आशेपोटी सर्व मंडळी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आपल्या आंदोलनाला म्हणजे युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी मोठे संख्येने जवळपास 7-8 आमदारांनी भेट दिलेली आहे. आपल्याला पाहावं लागणार आहे विरोधी पक्षनेते म्हणून आपला मुद्दा विधानसभेमध्ये त्यांच्याकडून मांडण्यात येतो का, हे देखील तितकंच महत्त्वपूर्ण असणार आहे.
विचार करा तुम्ही की या ठिकाणी कोणाला 10 किलोमीटर स्वतःच्या गावाची नदी सोडून 45-40 किलोमीटर नदीवर रात्री त्या कुत्रा मांजरांमध्ये, त्या जनावरांमध्ये, त्या विच्छू घाटामध्ये आपल्याला जावं लागतं. आणि हे सुद्धा माझं या ठिकाणी नेतृत्व करणाऱ्या सगळ्या मंडळींना सांगणं की BLO ची.